तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम चारशे स्क्वेअर फीट, आठ खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस. वैभववाडी तालुक्यात दुपारपासून मुसळधार पावसानं सुरुवात केली. शहरात सांगुळवाडी रस्त्यावर पावसाचं पाणी रस्त्यावर आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. तसेच सांगुळवाडी कोंडवाडी इथं रस्त्यावर झाड पडल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता. वैभववाडीत दुपारी एक वाजल्यानंतर पावसाचा जोर वाढला. संततधार कोसळत असलेल्या पावसामुळे सुख शांती नदी दुथडी भरून वाहू लागल्या. या पावसामुळे शहरातील सांगुळवाडी मार्गावर गटाराचं पाणी आल्यानं वैभववाडी सांगुळवाडी मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. तसेच सांगुळवाडी कोंडवाडी इथं रस्त्यावर झाड पडल्यानं नावळे सडुरे शिरोळेकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अखेर ग्रामस्थांनी झाड बाजूला केल्यानंतर मार्ग सुरळीत झाला. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.